मी सिव्हिल थर्ड इयर्सचा स्टुडंट आणि त्याचाच एक रिझल्ट चांगला, शिक्षकांचा प्रयत्नातून रिझल्ट म्हणजे माझा डुराटेक पुणे या ठिकाणी माझं सिलेक्शन झालं आहे. तरी त्याचं पर ॲनम पॅकेज हे अडीच लाख आहे.
रोजगार हमी योजनेत गायगोठा बांधकाम करणाऱ्या सहा लाभार्थ्यांकडून कामाचे मूल्यांकन करण्यासाठी दहा हजारांची लाच स्वीकारताना राहेगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक अर्जुन गंगाधर खरबडे वय चौवेचाळीस वर्षे याला लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने पकडले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी ही कारवाई केली. या प्रकरणात ग्रामसेवकांवर वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेल्या अधिक माहितीनुसार लाचखोर ग्रामसेवक विरोधात तक्रारदार यांच्या पत्नी ग्रामपंचायत राहेगाव येथे सदस्य आहे. त्या तक्रारदार यांच्यासह गावातील इतर सहा लाभार्थी यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून गायगोठा बांधकाम केले. या कामावरील खर्चाची बिल मोजमाप पुस्तिका एम बी वर सह्या केल्याचा मोबदला म्हणून ग्रामसेवक खरबडे यांनी प्रथम प्रत्येकी पाच हजार रुपये एम बी प्रमाणे मागितले होते. मात्र तडजोडीअंती प्रत्येकी तीन हजार रुपये प्रमाणे एकूण एकवीस हजार रुपये लाचेची मागणी पंचासमक्ष करून तडजोडीअंती दहा हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. अठ्ठावीस जून रोजी दहा हजारांची लाच स्वीकारताना आरोपीला लाचलुचपत पथकाने रंगेहात पकडले. सदरची कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक राजीव तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हरिदास डोळे, पोलीस हवालदार सैनाथ तोडकर, पोलीस हवालदार राजेंद्र जोशी, चालक पोलीस अंमलदार दैठणकर, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग chatrapatisambhajinagar यांच्या पथकाने केले आहे.